ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुन आणि सायली एकमेकांवरील प्रेम व्यक्त करणार. यामुळे आता इकडे पूर्णपणे प्रियाने प्लॅनिंग केलेलं असतं की इकडे आता सायलीबद्दल अर्जुनच्या मनामध्ये विष पुरायचं आणि त्यासाठी ती खूप मोठा डाव रचते. पण या डावातून तीच अडकणार असते आणि स्वतः प्रतिमा आणि आता इकडे मधुभाऊ तिला सगळ्यांच्या समोर एक्सपोज करणार असतात. इकडे आता हिने प्लॅन केलेला असतो की सायलीला तिने आता बाहेर बोलवलेलं असतं. सायलीला बाहेर बोलवून एका माणसाला ती सांगते, हे बघ, काहीही झालं तरीसुद्धा या सायलीला आता अर्जुनच्या समोर तू मिठी मारायची आहेस, जेणेकरून अर्जुनला असं वाटेल की तुझं आणि सायलीचं अफेअर चालू आहे. असं म्हटल्यावरती तो माणूस म्हणतो, पण अर्जुन आला तिकडे आणि मला मारलं तर? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते प्रिया, नाही नाही, तो यायच्या आधीच तिकडून तू पळून जायचं. तुला कळतंय का? मी जे तुला सांगितलंय तशाच पद्धतीने सगळं काही झालं पाहिजे. असं म्हटल्यावरती तो माणूस सांगायला लागतो, ठीक आहे, पण जर का या बाबतीत काही गडबड झाली तर मला वाचवायला तुम्ही या. यावरती प्रिया म्हणते, मी तुला वाचवायला येणार नाही, कारण मी तुला वाचवायला आले तर या सगळ्यात मीच अडकेन आणि मग मात्र तिकडे अर्जुन माझी वाट लावेल. अर्जुन बाहेर येतो, पाहतो तर काय, इकडे आता कुणासाठी कुणाला तरी भेटायला सायली आलेली त्याला दिसते. त्यावरती तो थोडासा विचार करायला लागतो की सायली आणि इथे कुणाला भेटायला आले, म्हणून अर्जुन उत्सुकतेपोटी बाहेर पडतो. उत्सुकतेपोटी बाहेर पडून अर्जुन आता पाहण्यासाठी तिकडे येतो आणि त्यावेळेला सायली कुणाला तरी भेटत असते. सायली भेटते, हसून खेळून बोलत असते. त्याच वेळेला तो अर्जुनच्या समोर आता मुद्दाम सायलीला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो. बॅक साईडने अर्जुनला हे दिसत असतं. पण या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुन ज्या वेळेला टोकून पाहतो त्यावेळेला त्याला कळतं की सायली त्या माणसासोबत बोलत आहे आणि आता इकडे मिठी मारण्याचा इकडे प्रियाचा प्लॅन फ्लॉप होतो. पण अर्जुनला एवढं समजतं की सायलीशी या माणसाशी जवळीक आहे. कोण असेल हा माणूस, असा आता अर्जुन विचार करत असतो. पण तोपर्यंत इकडे आता प्रिया लपून इकडे आता प्रियाच्या प्लॅननुसार अर्जुनने सायलीकडे पाहत तिला आता या सगळ्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणं अपेक्षित असतं. पण अर्जुन जोपर्यंत बाहेर पडतो तोपर्यंत सायली तिकडून निघून गेलेली असते आणि तो माणूस पण निघून गेलेला असतो. आता अर्जुनच्या मनामध्ये एक रुखरुख लागून राहते. मग घरी आल्यावरती अर्जुन सायलीला सांगायला लागतो, तुम्ही गेला कुठे होतात? यावरती सायली आता अर्जुनला काहीच बोलत नाही. खरं तर सायली भेटायला गेलेली असते एका माणसाला, ज्याच्याकडून अर्जुनला सरप्राईज देण्यासाठी तिला मोठा प्लॅन करायचा असतं. पण प्रियाने हे सगळं मॅन्युपुलेट करून सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये भांडणं लावायचं प्लॅनिंग केलेलं असतं, ज्याची कल्पना अर्जुनला सुद्धा नसते.
आता अर्जुनने सायलीला विचारल्यावरती सायली काही बोलत नाही. त्यावरती अर्जुनचा चेहरा पडतो आणि आज सकाळी मी तुम्हाला कोणासोबत तरी पाहिलं होतं. यावरती सायली सांगते, सर खरं सांगू का तर मी तुमच्यासाठीच काही सरप्राईज प्लॅन करत होते आणि त्या संदर्भात मी एका माणसाची भेट घेतली होती. असं म्हणत आता अर्जुनचा चेहरा खुलतो. खरंच खरंच तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्यासाठी भेट घेतली होती? यावरती सायली सांगते, हो सर, मी तुमच्यासाठीच त्या माणसाची भेट घेतली होती. असं म्हटल्यावरती अर्जुन खरंच खूप खुश होतो आणि या सगळ्यामध्ये तो आता सायलीकडे पाहायला लागतो. प्रियाचा हा प्लॅन फ्लॉप होतो, पण इकडे प्रिया अस्मिताची भेट घेते. अस्मिताची भेट घेऊन प्रिया सांगायला लागते, तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये मी आज काय केले ते? अर्जुन आणि सायलीची भांडणं झाली का गं? यावरती आता इकडे अस्मिता सांगायला लागते, नाही गं, अर्जुन आणि सायलीची भांडणं कसली भांडणं, काही नाही, दोघांचं अगदी छान चालू आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन तिकडे येतो आणि त्या दोघींचं बोलणं ऐकतो आणि अर्जुनने हे ऐकल्यावरती त्याला कळतं की आज सकाळी जे काही आता इकडे माझ्या नजरेसमोर घडत होतं किंवा जे काही मला दाखवण्याचा प्रयत्न करत होते ते म्हणजे वेगळं काही नसून प्रियाने केलेलं कारस्थान आहे. तर आता अर्जुनला खूपच राग येतो आणि अर्जुन सांगतो, मी सगळं ऐकलंय, बास आता, आता तुझं कोणतंही म्हणणं मी ऐकून घेणार नाही. यावरती प्रिया अर्जुनला सांगायला लागते, ऐक ना, माझं म्हणणं तरी ऐक. पण अर्जुन ठरवतो की नाही, म्हणजे हिने आत्ता पुन्हा आपल्यामध्ये या सगळ्यात वाद करायचं ठरवलेलं आहे, आता हिला मी सोडणार नाही. असं म्हणत आता अर्जुन चिडतो. तोपर्यंत अर्जुन आता रविराजांना फोन करतो आणि सिनियर, तू जरा घरी आलास तर बरं होईल, या सगळ्यामध्ये काहीतरी मोठा खुलासा करण्याची वेळ आलेली आहे. त्यावरती आता इकडे रविराजांना ऑलरेडी या प्रियाबद्दल जरा शंका असतेच की प्रिया काहीतरी अजून कारस्थान करणार आणि या सगळ्यामध्ये तिने आता अर्जुन सायलीसोबत अजून काय केलंय यासाठी रविराज आता मात्र हादरतात की काहीतरी हिने गडबड केले ही गोष्ट मात्र नक्की, असा विचार रविराज करतात. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला रविराज म्हणतात त्यावेळेला प्रतिमाकडे फोन दिला जातो. प्रतिमाला आता इकडे अर्जुन सांगतो, प्रतिमा आत्या तू सुद्धा ये, मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी सुद्धा खूप महत्त्वाचं काही बोलायचं आहे. आता मुळात प्रतिमाला या सगळ्यामध्ये समजतच नाही की नक्की अर्जुनला आपल्यासोबत काय बोलायचं आहे. त्यामुळे आता मात्र इकडे प्रतिमा सांगते, ठीक आहे मी येते. असं म्हटल्यावरती प्रिया घरी येते. प्रिया घरी आल्यावरती अस्मिता म्हणते, काय गं काय झालं, म्हणजे आता अर्जुनने इकडे का बोलवले, त्याला काही सांगायचं असेल का? प्रिया चांगलीच घाबरलेली असते. आता अर्जुनला नक्की या सगळ्यामध्ये काय बोलायचं आहे हे तिला माहीत नसतं आणि त्यामुळे तिला आता खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यावेळेला इकडे आता अर्जुन रविराजांना समोर बसवतो, समोर मधुभाऊंना बसवतो आणि तो सांगतो, सिनियर म्हणजे मला या सगळ्यामध्ये तुला असं बोलवायला, इथे आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करायला बिलकुल आवडत नाही आहे. यावरती रविराज म्हणतात, अर्जुन जे काही झालं असेल ते तू मला स्पष्टपणे सांग. या सगळ्यामध्ये आता मला जे काही असेल ते ऐकण्याची सवय करून घेतलंच पाहिजे. कारण आता या सगळ्यावरती अर्जुन म्हणतो, या सगळ्यामध्ये आधी प्रियाने आमच्या डिवोर्सचे पेपर फाईल केले, त्यानंतर सायलीच्या मोबाईलवरून मला मेसेज केला. बरं इतकंच नाही तर काल एका मुलाला पाठवलं आणि त्या मुलाने सायलीला मुद्दाम माझ्यासमोर मुद्दाम सायलीला त्याने या सगळ्यामध्ये आता मात्र मिठी मारायची किंवा किंवा या सगळ्यामध्ये त्याने सायलीला माझ्या म्हणजे सायलीचं आणि त्याचं प्रेम आहे हे दाखवण्याचा पूर्णपणे त्याने आता प्रयत्न केला. पण नंतर मला सगळं समजलं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तिच्यावरती काही विश्वास ठेवला नाही, म्हणजे प्रियाच्या गोष्टीवरती मी काही विश्वास ठेवला नाही. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणायला लागते, अर्जुन मी काहीही बोलते काहीही बोलत नाही तर मला सगळं ऐकून घ्यायला लागते, बाबा हे सगळं खोटं आहे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी त्या माणसाला बोलवतो. अर्जुन त्या माणसाला बोलवतो. रविराज त्याकडे पाहतात आणि तो सांगतो, हिने मला धमकी दिली होती की तू जर का हे केलं नाहीस तर न मी तुझी वकिली केस आहे ना ती माझ्या वडिलांना सांगून ओपन करेन आणि तुला या सगळ्यात अडकवेन. यावरती सायली सांगते, आणि मी खरं तर अर्जुन सरांसाठी सरप्राईज प्लॅन करण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेला मला त्या माणसाला भेटायचं होतं, पण हिने त्या माणसाला खरेदी केलंय याच्याबद्दल मला खरंच काही माहीत नव्हतं. असं म्हणत आता इकडे सायली खूप मोठा खुलासा करते. तोपर्यंत मधुभाऊ सांगतात, खरं सांगू का तर ज्या वेळेला ही आमच्या इथे सुद्धा होती ना त्यावेळेला सुद्धा आता असंच वागायची, म्हणजे सायलीला त्रास द्यायची एक सुद्धा संधी ती सोडायची नाही. यावरती कुसुम सांगते, हो हे सगळं ती करायची आणि सायलीसाठी दरवेळेला काही ना काहीतरी उद्योग करून ठेवायची. यावरती मधुभाऊ म्हणतात, आमची साऊबाळा म्हणजे एकदम गाय आहे हो गाय. ज्या वेळेला मला सापडली ना त्यावेळेला घाबरली होती, हातात बाहुली घेऊन अशी वेड्यासारखी रडत होती. यावरती आता इकडे लगेचच रविराज म्हणायला लागतात, खरं सांगू का तर ही जे काही तन्वी वागते ना याच्यावरून ती माझी मुलगी आहे असं मला वाटतच नाही. कित्येक वेळा मला आता या सगळ्यामध्ये सायली आणि या दोघींचेच गुण जुळताना दिसतात. यावरती प्रतिमा म्हणते, खरंच आहे, म्हणजे मला सुद्धा सायली माझीच मुलगी आहे असं नेहमी वाटतं. असं म्हणत आता खूप मोठे खुलासावरती खुलासे होत असतात. त्याच वेळेला मधुभाऊ एक वाक्य बोलतात. मधुभाऊ सांगतात, सायली बाळा माझी खूप हुशार आहे, आली ना त्यावेळेला पायावरती तुळशीपत्र घेऊन लक्ष्मीच्या पावलानेच आली होती आणि हे वाक्य निर्णायक ठरतं.
आणि आता एका मधुभाऊंच्या एका स्टेटमेंटमुळे प्रतिमा गडबडते. प्रतिमा सांगते, हे तर तुळशीपत्र मी इकडे सायलीच्या पायावर पाहिलंय. यावरती आता मधुभाऊ म्हणतात हो. तर आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, कसं शक्य आहे हे? हे तर तुळशीपत्र इकडे आता तन्वीच्या पायावरती आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, मला तुमचं बाकी काही माहीत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये हे तुळशीपत्र साऊबाळाच्या पायावरती खूप आधीपासून आहे, असं म्हणत मधुभाऊ खुलासा करतात. मधुभाऊंच्या खुलाशानंतर एक एक करत सगळे खुलासे होतात. प्रतिमा स्वतः आता ही तन्वी नसून सायली तन्वी आहे हे तोंडाने बोलत असते आणि या सगळ्यामध्ये प्रियाने आपल्या पायावर टॅटूने आता तुळशीपत्र गोंदवलंय, त्यामुळे तिचं तुळशीपत्र पण परमनंट आहे. पण यात ओरिजिनल कोणता, टॅटू कोणता, खरं काय खोटं काय याची शहानिशा रविराज करणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.